नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत संजय गांधी निराधार योजनेबद्दल संपूर्ण माहिती व त्यामध्ये जी रक्कम आहे ती कधीपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे याबद्दलही जर माहिती मिळाली तर आपण नक्कीच बघूया. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल India News Updateवर तर चॅनलला जरूर तुम्ही सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वप्रथम ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी सांगतो किंवा बरेचसे जण आपल्या याच्यावर नवीनसुद्धा येतात, त्यांना माहीत नसते योजना काय आहे. तर संजय गांधी निराधार योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारद्वारे राबवली जाणारी एक अत्यंत महत्त्वाची सामाजिक सुरक्षा योजना आहे. या योजनेचे मुख्य उद्देश अत्यंत गरीब, वयोवृद्ध, अपंग आणि निराधार व्यक्तींना आर्थिक मदत देणे आहे. यामुळे त्यांना जीवनासाठी कठीण प्रसंग आर्थिक आधार मिळतो आणि त्यांचे जीवन सुधारता येतं. संजय गांधी निराधार योजनाचं नवीन काय आहेत नेमकं? तर संजय गांधी निराधार योजनेतील काही नवीन अत्यंत संदर्भात काय, तर वृद्धापकाळात अपंगत्व आणि निराधार व्यक्तींसाठी पेन्शन. या योजनेअंतर्गत वृद्ध, अपंग आणि निराधार व्यक्तींना मासिक पेन्शन दिलं जातं. वृद्ध व्यक्तींना 60 वर्षावरील वयानुसार निवृत्तीवेतन दिले जाते. अपंग व्यक्तींना 40% किंवा त्याहून अधिक शारीरिक अपंगतेचा प्रमाण निवृत्तीवेतन दिले जाते. यामध्ये गरीब कुटुंबातील निराधार व्यक्तींना देखील मासिक पेन्शन दिले जाते. नवीन पात्रता निकष. योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांचे कुटुंब गरीब रेषेखाली म्हणजेच की BPL असावे. आधार कार्ड आणि बँक खातेचं अनिवार्य आहे. तसेच कुटुंबाचे उत्पन्न प्रमाणपत्र देखील आवश्यक आहे. वयोमानानुसार पात्रता 60 वर्षे आणि त्यापेक्षा जास्त वय असलेल्या व्यक्तींना निवृत्तीवेतन तसेच अपंग व्यक्तींसाठी अपंगत्व प्रमाणपत्र आवश्यक आहे. पेन्शनची रक्कम. योजनेच्या माध्यमातून प्राप्त होणारी पेन्शनची रक्कम आता अधिक करून 1500 रुपये प्रति महिनापर्यंत होऊ शकते व ती वाढून 2100 रुपये होणार की नाही याबद्दल लवकरच आपल्याला माहिती मिळणार आहे. मित्रांनो, विशेषतः अपंग व्यक्तींसाठी आणि वयोवृद्धांसाठी अधिक रक्कम दिली जाते. अर्ज प्रक्रिया आणि नूतनीकरण. अर्ज प्रक्रिया आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने सादर करता येतात. अर्ज सादर करताना लाभार्थ्यांना आधार कार्ड, राशन कार्ड, वयोमान प्रमाणपत्र, बँक खाते माहिती आणि अपंगत्व प्रमाणपत्र अर्जाचा आवश्यकता असल्यास सादर करावी लागते. या योजनेचे नूतनीकरण प्रत्येक वर्षी केले जाते. लाभार्थ्यांना पेन्शन चालू ठेवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे अद्ययावत करण्याचा प्रक्रिया करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. नवीन सुधारणा काय आहे? तर महाराष्ट्र राज्य सरकारने नवीन पेन्शन सुरुवातीच्या तारीख आणि नवीन पात्रता नियम लागू केले आहे. राज्य सरकारने योजनेच्या कार्यान्वयनासाठी नवा ऑनलाईन पोर्टल सुरू केला आहे, ज्यावर अर्ज सुलभ होऊ शकतात आणि योजनेचा अटी नियमांची माहिती सहज उपलब्ध होते. काही जिल्ह्यांमध्ये पेन्शनची रक्कम वयोमानानुसार किंवा अपंगतेच्या प्रमाणावर वाढवण्याची निर्णय घेण्यात आला आहे.
संजय गांधी निराधार योजना अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती वयोवृद्ध, अपंग आणि निराधार व्यक्तींना आर्थिक मदत प्रदान करते. या योजनेच्या नवीन उद्देश यशस्वीकरण लागू होईल, ज्यामुळे पात्र व्यक्तींना अधिक वित्तीय सहाय्य मिळू शकते. अर्ज प्रक्रिया आता अधिक सोपी आणि पारदर्शकता बनवली गेली आहे. तसेच ऑनलाईन प्रणाली वापरून अधिक सहजता आणली गेली आहे. तर मित्रांनो, ही होती संजय गांधी निराधार योजनेबद्दल माहिती व तसेच ही रक्कम 1500वरून 2100 कधी होणार याबद्दलही लवकरच आपल्याला जी आहे माहिती आपल्याला या चॅनलमार्फत मिळणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ आतापर्यंत नक्की पाहिला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा व तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा व आमचं हे जे चॅनल आहे India News Update याला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच महत्त्वाची माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहील.